Audio Jungle. Audio Jungle.
प्रत्येक दिव्यांगांच्या घरी मधुतारा सेवा राज्यभर करी. मधुतारा फाउंडेशनकडून शंभर टक्के दिव्यांग महिलेला कल्याणमध्ये मोफत व्हीलचेअर प्रदान. कल्याण मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी कल्याण पश्चिम येथील सापडे गावाच्या रहिवासी सौ धनश्री दीपक जगताप यांना त्यांच्या घरी जाऊन मोफत व्हीलचेअर देण्यात आली. धनश्री जगताप या शंभर टक्के दिव्यांग आहेत. ही व्हीलचेअर साधू वासवानी मिशन पुणे यांचे तंत्रज्ञ श्री ज्ञानेश्वर पाटील आणि श्री राजेश उज्जैनवाल यांच्या सहकार्याने उपलब्ध झाली. यावेळी मधुताराचे प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी पुण्याहून रेल्वेने कल्याणला प्रवास करत संस्थेच्या मुंबई राज्यातील पदाधिकाऱ्यांसोबत श्री दीपक जगताप, धनश्री यांचे पती, यांच्या उपस्थितीत ही व्हीलचेअर धनश्री जगताप यांना त्यांच्या निवासस्थानी दिली. गरोदरपणात अपंगत्व आलेल्या धनश्री यांनी व्हीलचेअर मिळाल्याने आनंद व्यक्त केला. धनश्री यांना दोन्ही डोळ्यांनी फारसे दिसत नाही आणि त्यांनी आपले बाळही गमावले आहे. त्यांची ही कठीण परिस्थिती ऐकून मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशनने मदतीचा हात पुढे केला. या प्रसंगी मधुताराचे खालील पदाधिकारी उपस्थित होते. श्री राहुलजी वारे, कल्याण डोंबिवली अध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष, ॲड. योगिता सावंत, राज्य उपाध्यक्ष, श्री हुसेन भाई हुसेन, मुंबई उपाध्यक्ष, श्री उमेश प्रजापती, ठाणे जिल्हाध्यक्ष, श्री अमित सर, श्री शेख सर. यावेळी श्री राहुलजी वारे आणि ॲड. योगिता सावंत यांनी जगताप परिवाराने त्यांना हे समाजकार्य करण्याची संधी दिल्याबद्दल आभार मानले.
माझं नाव अमित विठ्ठल जोशनकर आहे. रयत संघटना अध्यक्ष राहुल विश्वनाथ वारे त्यांच्या माध्यमात त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आज मधुतारा सोशल फाउंडेशनतर्फे व्हीलचेअर मिळाली, याबद्दल मधुतारा सोशल फाउंडेशनचं आणि रयत वासी संघटनेचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
मधुताराचे पदाधिकारी एकनिष्ठ समाजसेवक असून ते सामाजिक कार्याला महत्त्व देतात. म्हणूनच मधुतारा ही सेवा राज्यभर करते आणि त्यांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा सार्थ अभिमान वाटतो, असे मधुताराच्या प्रमुखांनी सांगितले.
मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है, जो औरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता।